मराठा आंदोलकांनी पंकजा मुंडेची गाडी अडवली. जमावाला पांगवण्यासाठी पोलिसांचा लाठीचार्ज. लाठीचार्ज केल्यामुळे काही काळ तणावाचे वातावरण. बीड भाजप नेत्या पंकजा मुंडे यांना पुन्हा एकदा मराठा आंदोलकाच्या रोषाला सामना करावा लागला आहे. बीडच्या केज तालुक्यातील पावनधाम येथे अखंड हरिनाम सप्ताहास भेट देण्यासाठी पंकजा मुंडे गेले असता या ठिकाणी मराठा आरक्षण प्रश्नावर जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. एक मराठा लाख मराठा अशा घोषणा देण्यात आल्या आणि या घोषणा देणाऱ्या आंदोलकांना पोलिसांनी पांगवण्यासाठी लाठीचार्ज करावा लागला आहे. यामुळे काही काळ तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. पंकजा मुंडे येणार म्हणून पोलिसांनी काही मराठा आंदोलकांना पोलिसांनी अगोदरच ताब्यात घेतले होते. धन्यवाद.